नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण गटकार्यांची मूल्य पाहणार आहोत. Principle of group work, principle of group work. तर या व्हिडिओमध्ये सुरू करण्याअगोदर मी तुम्हाला सांगतो की मागील व्हिडिओ आपण पाहिले नसाल तर नक्की ते व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओची एक प्रकारची स्टेप लक्षात येईल. त्यामुळे ह्या व्हिडिओ पाहण्याअगोदर मागील देखील व्हिडिओ पहा. चला तर सुरू करूया या व्हिडिओला, गटकार्यांची मूल्य. तर गटकार्य म्हणजे काय हे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं, तरी मी सांगतो. गटकार्य म्हणजे दोन व्यक्ती किंवा अधिक व्यक्तींसोबत केलेल्या कार्याला गटकार्य म्हणतात. एका व्यक्तीसोबत केलं तर व्यक्तिकार्य झालं, म्हणजे पर्सनल व्यक्तीसोबत, एका व्यक्तीसोबत. आणि दोन किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तीसोबत जर कार्य केलं झालं तर त्याला गटकार्य असं म्हणतात. त्याचेच आपण मूल्य काय आहेत या मुद्द्यामध्ये पाहणार आहोत. तर एक नंबरचा जो आहे मुद्दा, गटसदस्यांची योग्यता आणि महत्त्व यावर विश्वास. गटसदस्यांची योग्यता आणि महत्त्व यावर विश्वास. या पॉईंटमध्ये आपल्याला असं सांगता येईल, गटकार्य करत असताना विश्वास केला जातो. गटकार्य करत असताना विश्वास केला जातो. प्रत्येक गटसदस्य महत्त्वपूर्ण आहे, तसेच त्यांच्या असे गुण योग्यता आहे जे सर्वांमध्ये समान रूपात समाविष्ट आहे. जेव्हा आपण गटामध्ये कार्य करत असतो, गटातील जे सदस्य आहेत त्यांचे जे आहे महत्त्व, ते प्रत्येक सदस्याचं महत्त्व जे आहे ते अगदी समान आहे. प्रत्येकाला महत्त्व आपल्याला द्यायचं आहे, प्रत्येकाची योग्यता आहे ती समान असते. प्रत्येक संधी व समस्या यांचा समान करण्याकरिता त्यांना योग्यता आहे आणि जर या योग्यताला विकसित करण्याची संधी दिली तर तो निश्चितच व्यक्तीचा विकास करेल. प्रत्येकाच्या अंगामध्ये गुण आहेत चांगले, प्रत्येकाला पण समस्या आहेत, पण ती समस्या सोडवण्यासाठी आपण त्याला जर मदत केली तर नक्की स्वतःची समस्या स्वतः सोडवेल. त्यानंतर समोरचा जे मुद्दा आहे स्वनिर्णयाचा अधिकार. दोन नंबरचं जे मूल्य आहे ते स्वनिर्णयाचा अधिकार. गटकार्याचं हे दुसरं मूल्य आहे, स्वनिर्णयाचा अधिकार. तर ज्यात असा विश्वास केला जातो की जर गट स्वतः आपले मार्गाचे निर्धारण करेल तर तो उन्नती आणि विकास जास्त उपयोगी व महत्त्वपूर्ण होईल. म्हणून कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता गटसदस्यातील स्वतः मार्ग निवडावा, नेता किंवा कार्यकर्ता दिशा दाखवत असतो. गटकार्य जेव्हा केलं जातं ना समाजकार्याकडून, तर त्यामध्ये जो समस्याग्रस्त व्यक्ती आहे किंवा आपला जो क्लायंट आहे किंवा सदस्य आहे त्याला स्वनिर्णयाचा अधिकार देणे, म्हणजे त्याला त्याचा निर्णय घेण्याचा अधिकार देणे हे एक मूल्य आहे. हे कार्य करण्यामागं आपला जेव्हा समाज कार्यकर्ता कार्य करत असतो त्याला कुठल्याही प्रकारचा समस्याग्रस्त व्यक्तीवर तो दबाव नाही टाकू शकत किंवा हाच निर्णय घे असं नाही सांगू शकत. त्यामुळे त्याला एक त्याच्यामध्ये एक मूल्य आहे की स्वनिर्णयाचा अधिकार आहे. दोन नंबरचं हे पॉईंट महत्त्वाचं आहे कार्य करत असताना. त्यानंतर समोरचं जे आहे तीन नंबरचा पॉईंट, आत्मपूर्तता, 3 नंबरचा कोणता पॉईंट आहे तर आत्मपूर्तता. यामध्ये सामाजिक गट कार्य हे गटाच्या सदस्यांचा पूर्ण विकास करेल हा आपला उद्देश समजतो. या अंतर्गत तो त्या कार्यक्रमांना उपयोगिता आणतो, त्यामुळे सदस्य सर्वांगीण विकास होतो. आत्मपूर्ततेमध्ये काय सांगितले तर जो व्यक्ती आहे त्याला त्याचे कार्य करताना आपण मदत करायची आहे किंवा त्याचा उद्देश पूर्ण करण्यासाठी आपल्याला फक्त त्याला मदत करायची आणि तो त्याचे आत्मपूर्ततेने सर्वांगीण विकास करेल असं या मुद्द्यामध्ये सांगायचं आहे. त्यानंतर 4 नंबरचा जो पॉईंट आहे विकासाचा मुख्य आधारस्तंभ, या 4 नंबरच्या पॉईंटमध्ये आहे असं, व्यक्ती हा सामाजिक प्राणी आहे, त्याचे स्वतःचे दुसऱ्याशी संबंध त्याचा विकास तसेच सर्व सामंजस्य निश्चित करतात. व्यक्तीचा सर्वांगीण विकास सकारात्मक संबंधावर आधारित आहे. या पॉईंटमध्ये असं सांगायचं आहे, विकासाचा मुख्य आधार जेव्हा व्यक्ती जो आहे तो त्याचा सकारात्मक संबंधाशी आधारित आहे, म्हणजे त्याच्याशी जो ग्रुपमध्ये आहे ते सकारात्मक असेल तर तो त्याचा निश्चितच प्रगतीकडे तो जाईल असं यामध्ये सांगायचं आहे. त्यानंतर समोरचं जे आहे पॉईंट, अल्पमत विचारांना महत्त्व. 5 नंबरचा जो मुद्दा आहे तो अल्पमत विचारांना महत्त्व. कार्यक्रमाचे निर्धारण तसेच संचालनात विचारांचे फरकास लक्षात ठेवून तसेच त्यांची मान्यता आणि स्वीकृती प्रदान केली जाते. जर मतांमध्ये फरक असेल तर जास्त मत असतील तरीसुद्धा अल्पमतांना स्वीकृती प्रदान करून रचनात्मक रूप देण्यात येते. प्रत्येक गट सदस्यांना स्वातंत्र्यपूर्ण आपले मत आणि विचार प्रकट करण्याचा अधिकार आणि संधी दिली जाते. तसेच विचारांच्या स्पष्टीकरणाकरिता सुद्धा संधी दिली जाते. तर जेव्हा आपण गटकार्य करत आहोत तेव्हा प्रत्येक सदस्याला त्याचं मत मांडण्याचा अधिकार दिला जातो. जरी ते मत आपण स्वीकारणार जरी नसलो किंवा त्याच्यावर आधारित आपण कुठलाही निर्णय घेणार नसेल तरी देखील त्याला मत मांडण्याचा अधिकार यामध्ये दिला जातो. यामुळे काय तर आपल्या त्या मत मांडण्याकडून त्याला कशा प्रकारची गरज आहे किंवा त्याला कोणता त्याचं मत मनात आहे ते आपल्याला लक्षात येईल. त्यासाठी हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर समोरचं जे आहे व्यक्ती फरकांची मान्यता आणि स्वीकृती. व्यक्ती फरकांची मान्यता आणि स्वीकृती. तर यामध्ये प्रत्येक व्यक्तीची ही विचार, भावना, चिंतन तसेच सामाजिक पृष्ठभूमीत वेगळी असते. त्यांचे शक्ती आणि योग्यता मध्ये सुद्धा फरक असतो. सामाजिक कार्य ही बाब लक्षात ठेवली जाते की त्या व्यक्तिगत उपयोग ते समूहाकरिता करतात जे त्यात समाविष्ट आहे, तसेच त्याही योग्यतांची निर्मिती करतात ज्या समाविष्ट नाहीत.
सर, ह्यामध्ये जे काय सांगायचं झालं तर तुम्हाला प्रत्येक व्यक्तीचे विचार, भावना हे वेगवेगळे असतात. प्रत्येकाचा विचार करून त्याला समाविष्ट नसेल तर समाविष्ट करून घेतलं जातं आणि त्यामध्ये प्रगतिमय वातावरण क्रिएट केलं जातं, यामध्ये असं सांगायचं आहे. त्यानंतर समोरचा जे मुद्दा आहे, समूहावर संस्कृतीचा प्रभाव. समूहावर संस्कृतीचा प्रभाव. तर यामध्ये व्यक्ती आणि समूह हे अशा संस्कृतीशी अभिन्न अंग आहे जे कोणत्याही स्थितीत कार्य करण्याची पद्धत आणि लगन यांना प्रभावित करीत असतात. समस्यांच्या समाधानाकरिता संस्कृतीचे अध्ययन आवश्यक असते. संस्कृती आणि समूह यांचा जो प्रभाव आहे एकमेकावर आहे, कारण की संस्कृती ही माणसाला घडवण्यासाठी खूप महत्त्वाची असते. त्यामुळे संस्कृतीचा आणि समूहाचा एकमेकावर प्रभाव आहे असं यामध्ये सांगायचं आहे. त्यानंतर समोरचा जो मुद्दा आहे, व्यवहार विभिन्न करण्याचे प्रतिफळ. प्राणीशास्त्र, भौतिकशास्त्र, सामाजिक शास्त्र तसेच व्यवहारिक शास्त्रावरून हे स्पष्ट होते की व्यवहारांना कोणत्याही एक कारण नसते, तर तो अनेक कारणाने परिणाम असतो. या मूल्यांना लक्षात ठेवून गटकार्यातील गटसदस्य यांच्या व्यवहारांना विश्लेषण करणे, कोणत्याही गटसदस्यांना व्यवहारात असामान्य असल्यास कार्यकर्ता अनेक संदर्भात तथ्य शोध घेतो, तसेच त्यांना दूर करण्याकरिता उपयोग सुचवतो. तर व्यवहार विभिन्न करण्याचे प्रविष्ट फळ यामध्ये प्राणीशास्त्र असो, भौतिकशास्त्र असो, सामाजिक शास्त्र असो, व्यवहारिक शास्त्र असो, या प्रत्येक शास्त्राचा अभ्यास करून यामध्ये त्याचा परिणाम शोधण्यासाठी वापर केला जातो. त्यानंतर समोरचा जो मुद्दा आहे, परिवर्तनास विरोध. परिवर्तनास विरोध. तर यामध्ये विकासांकरिता परिवर्तन आवश्यक असते आणि परिवर्तनाला विरोध करणे हे गटाकरिता संभाव्य आहे. कारण परिणामास विरोध, परिवर्तनास विरोध. तर तुम्हाला म्हणत असेल तर परिवर्तन केल्याने हे होत असेल तर काही गोष्टी परिवर्तनामुळंच त्या व्यक्तीला समस्या क्रिएट होतात. जसं की समजा उदाहरण जर तुम्हाला सांगायचं झालं तर तो व्यक्ती कोणता बदल केला आहे किंवा एखाद्या व्यसनाच्या लहरी गेला आहे, म्हणजे त्यानं स्वतःमध्ये परिवर्तन केलं आहे, त्या मार्गी गेला आहे, त्याला विरोध करून आपल्याला परत तो जसा पूर्वी होता तसाच त्याला आणायचा आहे. त्यामुळे आपल्याला ह्या तत्वाचा, या मूल्याचा तिथे वापर होतो, परिवर्तनास विरोध. म्हणजे तो जो परिवर्तन करून ज्या समस्येत अडकला आहे त्याला त्या समस्येतून बाहेर काढण्यासाठी आपल्याला परत पास्टमध्ये आणावं लागेल, म्हणजे पहिले जसा होता तसं त्याला बनवावं लागेल. त्यामुळे परिवर्तनास विरोध यामध्ये मूल्य सांगितलेलं आहे. त्यानंतर शेवटचं जे आहे मूल्य, विकासांना समान संधी, विकासाच्या समान संधी. तर प्रत्येक सदस्याला आपला विकास करण्यासाठी समान संधी दिलेली आहे की बाबा तुला एवढीच आहे किंवा तू हेच असं असं कुठलंही बंधन नसतं. प्रत्येकाला समस्येतून बाहेर येण्यासाठी एक समान संधी दिलेली आहे असं या मूल्यामध्ये आहे. आपण या व्हिडिओमध्ये टोटल व्यक्ती सहकार्याचे मूल्य पाहिले आहेत. जवळपास आपण 9-10 मूल्य यामध्ये पाहिले आहेत. तुम्हाला जर लक्षात काय आलं नसेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. समोरील व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.